नमस्कार, आपला महाराष्ट्र डिजिटलमध्ये मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं स्वागत करते. रायगड जिल्ह्यातील 5000 लोकसंख्येचे गाव लवकरच सौर ऊर्जेवर स्वयंप्रकाशित होणार. केंद्र सरकारच्या सोलार व्हिलेज अंतर्गत हा उपक्रम राबविला जाणार. ओबीसी प्रवर्गातूनच मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी सकल मराठा समाजाच्या वतीने शनिवारी धाराशिव जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ मराठा समाज बांधवांनी बंदला प्रतिसाद दिला. कौटुंबिक वादातून सख्या भावानेच आपल्या भावावर सुरीने भोसकून ठार मारण्याचा प्रयत्न केला. ही घटना राजापूर तालुक्यातील काजिर्डा राणेवाडी येथे घडली. जालन्यातल्या वाडीगोद्रीत मराठा ओबीसी आंदोलक समोरासमोर, घोषणाबाजीनंतर तणावपूर्ण शांतता. तसेच वाडीगोद्री आणि आंतरवली सराटी या दोन्ही ठिकाणी पोलिसांच्या फौजफाटा तैनात करण्यात आल्यात. शिरगाव येथील एका गटातून डीपी जैन कंपनीस ठराविक मर्यादेपर्यंत गौण खजिन्याच्या उत्खननास परवानगी होती. मात्र कंपनीने जादाच्या 38,219 ब्रांच गौण खजिन्याचे उत्खनन केले म्हणून तहसीलदार कल्पना ढवळे यांनी 38 कोटी 60 लाखांचा दंड ठोठावलाय. सिनेटच्या निवडणुका रद्द झाल्याने शिवसेना ठाकरे गटाने उच्च न्यायालयात धाव घेतली होती. मुंबई उच्च न्यायालयाने विद्यापीठाला फटकारलं आणि सिनेटच्या निवडणुका उद्याच घेण्याचा आदेश दिला. पुणे येथे 2012 साली झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी मुनीब इक्बाल मेमन याचा उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केलाय. अनैतिक संबंधात अडथळा ठरणाऱ्या तरुणाचा कर्वेनगरमध्ये कोयत्याने वार करून खून करण्यात आलाय. वडगाव शेरी बाजारपेठेत 5 दुकानांना आग लागली. आगीत किराणा माल तसेच खाद्यपदार्थ विक्री दुकाने जळाली. घेरा सिंहगड परिसरातील सांबरेवाडीमध्ये दोन गटात झालेल्या हाणामारीत गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू. या प्रकरणी दोन्ही गटांकडून परस्परांविरोधी तक्रार दाखल करण्यात आली होती. धुळे जिल्ह्यातील निजामपूर येथील एक तरुण प्रेयसीला भेटायला गेला. ही गोष्ट मुलीच्या घरच्यांना समजल्यानंतर त्या मुलाला मारहाण करण्यात आली. त्या मारहाणीत त्याचा मृत्यू झालाय. नाशिकचे ग्रामदैवत कालिका मातेच्या नवरात्र उत्सवास 3 ऑक्टोबर पासून सुरुवात होणार. या काळात मंदिर भाविकांसाठी 24 तास खुले राहणार. अभिनेत्री प्राजक्ता माळी आणि गश्मीर महाजनी यांच्या फुलवंती चित्रपटाचं पहिलं गाणं काहीच दिवसांपूर्वी प्रदर्शित झालं होतं आणि आता चित्रपटाचा टीझरही प्रदर्शित झालाय. प्रेक्षकांमध्ये चित्रपटाची उत्सुकता. तुझ्या दिल्लीतील मित्रांमुळे धार्मिक तणाव, तिरुपती प्रसाद वादावर अभिनेते प्रकाश राज यांची पवन कल्याणवर टीका. बॉलिवूड अभिनेता परवीन डबासचा भीषण अपघात, डोक्याला गंभीर दुखापत, आयसीयूमध्ये असल्याची पत्नीने दिली माहिती. पहिल्याच दिवशी नवरा माझा नवसाचा 2 चित्रपटाची छप्परफाड कमाई, रात्रीच्या शोला 92% प्रतिसाद. भारत बांगलादेश कसोटीच्या तिसऱ्या दिवसाचा खेळ पंचांनी खराब हवामानामुळे लवकर संपवला, तर भारताने बांगलादेशाला विजयासाठी 513 धावांचे आव्हान दिले. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा आपला महाराष्ट्र डिजिटल. नमस्कार.